सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
भुसावळ येथील खडका चौफुली येथे आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास ट्रकने ॲक्टिवाला धडक दिल्याने या अपघातात पती पत्नी जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की भुसावळ येथील खडका चौफुलीजवळ आज सकाळी आठ वाजेदरम्यान एम एच एकोणावीस झेड एकतीस ब्याण्णव या भरधाव ट्रकने ॲक्टिवा क्रमांक एम एच अठ्ठावीस ए एल सहासष्ट एकाहत्तरला जोरदार धडक दिल्याने चंद्रकांत जगन्नाथ वराळे वय सत्तर, संध्या चंद्रकांत वराळे राहणार बुलढाणा यांचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप भागवत यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे.